खरं जीवन कसं आनंदानं जगायचं ना, हे आमच्या टकलू दिसतोय ना समोर लोकेश दादा आणि नम्रता वहिनी यांच्याकडून शिकावं. असा अफाट त्यांनी एन्जॉय केला ना या लग्नामध्ये, असा बेस्ट परफॉर्मन्स करत होते, असा डान्स होता त्या टकलू दादांचा, म्हणजे आमच्या लोकेश दादांचा, त्यांचा पूर्ण टक्कल असा घामाना बदबद भिजत होता एवढा. असे मस्त परफॉर्मन्स होते. आणि ते बघून मला पण वाटायचं बदकन आतमध्ये याच्या बेडकासारखी उडी टाकावी आणि मध्ये आपण पण डान्स करावा, पण ते काय आपल्याला स्टेपच जमत नसल्यामुळं आपण फक्त व्हिडिओ बनवूनच आनंद घेतला आणि डोळ्यानं बघूनच. तर इथे जेवढे पण समोर दिसतात ते असं नाही की बाबा त्यांनी दारू पिली आणि दारूच्या नशात उड्या मारतात, असे बिलकुल तुम्हाला एक सुद्धा बघायला भेटणार नाही. इकडे पुरुष मंडळी जेवढे डान्स करतात तेवढे ते पोलीस, आणि इकडं लेडीज डान्स करणाऱ्या त्या सर्व ताई एक संस्कारी सर्वच तशा घराण्यातले हे सर्वच माणसं असे प्रेमळ माणसं आहेत ना की माझ्या आयुष्यात बास मी एवढं कमावलं नाही यांचं प्रेम बास. यामधला असा एकही नाही की तो आपल्याला ओळखत नाही, आपल्याशी बोलत नाही, सगळेच येतात हाय हॅलो आणि सगळ्यांनीच आपले विचारपूस. इकडं आपला कल्याणचा दादा नम्रता वहिनीनं अचानकच केला राडा, लोकेश दादांनी त्यांनी ओढूनच नेलं त्यांना. मग दादा आपला लाज का नाही नाही नको नको करायला लागला, लगेच त्यांनी वहिनींना पण खेचून घेतलं मध्ये. मग सगळ्यांनीच त्यांना गोळक्यातच टाकला, डान्स करावाच लागेल. मग काय केली दादानं पण सुरुवात हळूहळू कशी बशी कशी बशी नाही येत हे करत. लगेच तो त्यांचा भाचा म्हणे नेता दादाला पण वडा इकडं, म्हटलं नाही नाही मला व्हिडिओ काढायचा आहे. आणि तिथंच गप व्हिडिओ काढत उभा राहिलो की मी. आणि दादानं आपली हळूहळू हळू स्टार्टिंग करत करत बुदुक बुदुक उड्या मारायला सुरुवात केली. मला तर आता पण अजून हसायला येतोय, आता आणखीन मला एक नवीनच हा व्हिडिओ बघून आनंद होतोय. पण फक्त मी हा व्हिडिओ हाय तसाच का अपलोड नाही करू शकत, किंवा गाणे आहेत ते गाणे जे यूट्यूबला चालत नाही. आणि तुम्ही पण असं त्यांच्यासमोर फक्त बघावं काय मज्जा आहे, पुढे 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 तुम्ही बघचाल तर पोट धरून हसाल. मला ये येच म्हणायला लागले, म्हटलं नाही रे बाबा नाही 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 केलं, म्हटलं फक्त व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ. मी आलो आहे कशासाठी, म्हटलं दादांचा डान्स बघण्यासाठी. वहिनी लाजत लुजत आपल्या आल्या बाबा कशा बशा, दादानं लगेच तिकडं तोंड फिरवलेला. अग दादा काय आले मूडमध्ये, मारली उडी टिनिक टिनिक टिनिक. वहिनी पण लाजत वाजत आपल्या कशा बशा करीत करीत हळूहळू सुरुवात करायला बघतात. तेवढ्यातच गाणं मध्येच बंद करून टाकला. ते लोक तर जेव्हा माणसं मूडमध्ये यायचे डान्स करण्याच्या तेव्हाच अचानक बंद करून टाकायचे. परत काय न झाला सुरुवात. आणि तिकडं डान्सच्या अशा काही टेप होत्या जे मी कधी माझ्या लाईफमध्ये बघायलाच नाही. तुम्ही व्हिडिओ बघत राहिलात ना तुम्हाला त्या कसल्या स्टेप आहेत त्या पण बघायलाच भेटेल.
आणि सगळे पोलीस ऑफिसर जेवढे आहेत तेवढे सगळे या व्हिडिओत दिसतात ना, जेवढे हे इकडे पुरुष मंडळी सगळे पोलीस, आणि जे काही कमी वयाचे पोरं आहेत शिकणारे तरी किंवा काहीतरी दुसऱ्या पोस्टवरती असलेले तरी. मग यांनी म्हटलं हे काय करतात असं एकमेकांना का पकडतात? पण इथं पण एक नवीनच कमाल, इथं पण एक डान्सची नवीनच स्टेप जे की आपण कधीच नाही बघायला. बघा इकडे समोर कसा टुनुक टुनुक चालू आहे यांचं मस्त डान्स. आणि इकडे ही जे गँग आहे ना यांचा गाणं नसता असा लागला रे लागला, अशा उड्या अशा उड्या नुसता. मला तर वाटतं यांचं 1-1 किलो वजन तरी कमी झालेलं असणार या हळदीच्या डान्समध्येच. दादा नाही नाही करायचे, निसटायचं बघायचं, पण दादांना सुट्टीच नाही आपल्या लोकेश दादांकडून. असा दादा जायचा विचार केला की लोकेश दादा पटकन पकडायचे आणि खेचून घ्यायचे, तरी पण त्यांनी आपला चालू केला. यामध्ये या व्हिडिओमध्ये लोकेश दादा आहे, आपले कल्याणचे दादा आहेत, आपल्या वहिनी आहेत, त्या आपल्या कल्याणच्या दादांचा भाचा आहे जो लाल शर्टावरती उड्या मारतोय तो, आणि आपल्या या टकलू म्हणजेच लोकेश दादाच्या पलीकडे जो डान्स करतोय ना तो आहे दीपक दादा, तो पण पोलीस. आणि दीपक दादांच्या शेजारी डान्स करतात त्या त्या वहिनी. आणि पुन्हा ती बाकीची कोण आहेत ना ते काय मला नाही माहीत. लगेच आपल्या कल्याणच्या दादांना तर एवढंच वाट बघत होते की कधी मला कोणी येऊन बोलावतील. त्यांना हात पकडून त्या पाहुण्याला बोलूपर्यंत पळाले त्यांचा हात पकडून तिकडं घेऊन, कारण का की डान्स करायला नको म्हणून. <clears throat> तरी पण केलाच म्हणा. आणि आणखीन पुढं बघा तुम्ही दादांना कसा डान्स केला ते बघचाल <clears throat> तर तुम्हाला देखील आनंद होईल. खरं लय आनंद घेतला मी, लय म्हणजे लय. खूप माणसं चांगले आहेत, असे एका झुटीनं असतात ना. तिथं ज्या दिवशीपासून लग्न होतं आणि म्हणजे त्याच्या आधीपासून 2-4 दिवसापासून अख्खा त्यांचं जेवढं ते गाव आहे ना त्या गावात एकही जण असं त्यांच्या घरी स्वयंपाक वगैरे बनवत नव्हता. सगळ्यांनी जायचं लग्न घरी, खायचं प्यायचं, मस्त तिथं एन्जॉय करायचं, एका झुटीनं राहायचं, असं त्यांचं काम चालू. मी असं इथं आमच्या शेजारा पाजाऱ्यात देखील एवढं प्रेम नाही बघाया की बाबा आपल्या घरातलं लग्न असून देखील लोक घरातच बनवून खात्यात वेगळीकडं. आपले आलेले पाहुणे असतात ना त्यांच्यासाठी मटण घेऊन दादा लगेच इथं येऊन बसलेले माझ्याजवळ, तिकडं जाया नको कोणी बघू नये म्हणून. खूप चूप दडून बसले होते, ससा दडतो तसा. हां, तर मला हे म्हणायचं होतं की आमच्या इथं पण समजा कोणाचं लग्न आहे आणि त्यांचे पाहुणे आलेत, ते काय करतात मटण फिटण आणणार, एकीकडं बनवणार, तिकडं खाणार. ते ज्या घरी लग्न आहे तिकडं कोण जाणार पण नाही. कधी जाणार? लग्ना दिवशीच अक्षता फिक्षता टाकायला. आणि खरं ये एवढे माणसं एका झुटीनं राहतात ना, मला हेच त्यांचा स्वभाव खूप आवडतो. सगळे असे प्रेमळ आहेत. तिकडं जे पण जाईल त्या पाहुण्यांना असं वाटतं की तिथंच राहून जावं, जसं की मला पण वाटलेलं इथंच राहावं म्हणून. म्हटलं नाही नाही, कसं राहावं म्हटलं, इकडं कोणत्या गाण्यावरती डान्स करायचा हा पण त्यांचा ते प्लॅन चालू असेल. गाण्यांचे बोल नव्हते बरं काय, फक्त ट्यून, फक्त ट्यून. ते कोळी गीतं काय असतात ना त्यांचे ते ते असा नवरदेव पण आपला मारत होता बरं काय डान्स. तो तर लयच एन्जॉय केला त्यानं पण, मस्त नाचला, खूप नाचला, खूप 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 खूप. आता परत नवरदेव लक्षात ठेवा, <laughs> तुम्हालाच नाचायचंय आता, आयुष्यभर तुम्हालाच नाचायचंय. <laughs> कशावर? वहिनींच्या <laughs> तालावर. तिकडं गेला नवरदेव सगळ्या करवल्याकडं डान्स कराया. हा, त्या त्यांच्या बहिणी आहे, त्या नवरदेवाची बहीण सोबतीला डान्स करतात त्या. आणि इकडं त्या दोन नाही बरं का, ती एक नवरदेवाची काकी म्हणजे आपल्या कल्याणच्या दादांची वाईफ म्हणजे आपले वहिनी, जे की ते आता थांबले ती. आणि त्यांच्या पलीकडे जे नाचते ना त्या आपल्या जळगावची नम्रता वहिनी. खूप त्यांनी एवढा एन्जॉय केला. म्हणे मी विचारलं, म्हटलं टकलू दादा म्हणजे लोकेश दादा, <laughs> रागावू नका, व्हिडिओ बघताय तुम्ही, मला पण माहीत आहे, म्हणचाल काय हा नेता दादा सारखा मला टकल्या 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 म्हणतोय. तसं नाही, प्रेमानंच म्हणतोय. आमच्या टकलू दादानं म्हटलं मी, दादा खूप लग्नात एन्जॉय केला तुम्ही, खूप डान्स केला. मला म्हटले, अरे बाबा आम्ही येतोयच कशासाठी इथं, फक्त आणि फक्त आम्ही डान्स करण्यासाठीच येतोय, कारण आम्हाला असा आणि हे डान्स आम्ही इथंच शिकलोय. मी पण शिकणार आहे बरं का, पुढच्या वर्षी दादांचा मुलगा आहे ना जयू, त्याचं लग्न आहे, त्याच्या लग्नात मग मी पण डान्स करणार. तरी पण मी केलेलाच बरं काय, त्यांनी कुठं सुट्टी देत्यात, हात पकडून नेलेलाच. पण मी माझा व्हिडिओ कसा काढणार बरं आणि कसा टाकणार, कारण का आपण माकडासारख्या उड्या मारल्यात टुनुक टुनुक टुनुक, म्हणून आपण काही आपला व्हिडिओ दाखवणार नाही. बाबा नागिन डान्स चालू झाला आणि असे नागोबा खवळले, मला असं वाटत होतं की मी पण पटकनी जावा, खेकडा डान्स किंवा नागिन डान्स किंवा नाच रे मोरा टिचुक टिचुक एखादा करूनच टाकावा. पण आतल्या माझ्या भावनांना मी कंट्रोल केला. नेता कंट्रोल म्हटलं, तुला नाही जमत यांच्यासारखा डान्स, उगं जाशील सगळे हसतील. पण नाही हसले बिचारे माझ्या डान्सला पण त्यांनी मस्त हे दिला प्रतिसाद. अचानकच नेला ना मला सगळ्या पोलीस मंडळीनं आले आणि उचलूनच नेले. म्हटलं अटकच. ही समोर एक छोटी मुलगी डान्स करते ना, छोटी म्हणजे ते एवढी पण छोटी नाही ती, नाही का, काळा काळंसं बहुतेक निळसर कपडा आहे त्यांचं घातलाय त्या दिदीनं. अशी बेस्ट डान्स करते ना, खूप म्हणजे खूपच सुंदर डान्सर आहे ती. म्हणजे कोणत्याही गाण्यावरती असा एकदम बेस्ट परफॉर्मन्स करू शकते. तिचं नाव काय मला माहीत नाही बरं का. दादांना अजून ओढून नेलं. कोणी नेलं? आपल्या टकल्या दादांच्या मुलीनं, <laughs> पिहूनं, पिहू. आणि दुसरं तिचं नाव आहे क्रिशा. क्रिशा, हां, आपली त्रिशा ती क्रिशा असंच आहे. त्यांनी नेलं दादाला, चला म्हटलं करा एन्जॉय. लगेच आला तिथं लोकेश दादा परत, म्हणे काका चला. त्यांनी केलं आणखीन सुरुवात. काका काय, काका कधी गाणं बंद होईल आणि कधी पळू असं म्हणत होते, पण लहानशा पिवडीला तिला पण आनंद व्हावा म्हणून दादांनी केली परत सुरुवात आणि नाचायला लागले. म्हटलं मला असं वाटायचं जावं जावं आणि लाईट बंद करावी एकदम आणि अंधारात उड्या मारून घ्याव्या, धबाक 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 धबाक. भूकंप आला असताना पण तिथं, म्हणून मी उड्या नाही मारल्या. <laughs> लय एन्जॉय केला मी हा लग्न. ते बघा, ते मुलगी म्हणतोय मी, दादाच्या पाठीमागे नाही का त्या नवरदेवाच्या साईडला आहे ती डान्स करते ती, असा बेस्ट डान्स करत होती ना. नेक्स्ट टाईम कधी गेलो ना मी तर व्हिडिओ तिचा सेपरेट एखादा डान्सचा काढून इंस्टाग्रामवरती अपलोड करणार आहे, कारण तिचा डान्सच तसा आहे, एकदम लय भारी. तुम्ही म्हणत असाल हे काय मुका डान्स दाखवतोय आम्हाला, पण गाणे आहे तो, त्यामुळं नाही टाकू शकत, नाही चालत, त्यामुळं असाच मुका डान्स. तरी पण मला तर हे मुकं बघून देखील आता आवाज करतोय ना मी, तेव्हासुद्धा हा मुका डान्स बघून मला आता देखील आनंद होतोय खरंच. दादानं लय मस्त डान्स केलेला. आईला तो व्हिडिओ वेगळा आहे का का आहे मलाच कळना. दादानी सायकल चालवली ती पुर पुर पुर, खरंच कुठं गेला की ती क्लिप मला दिसच ना, तो दुसराच आहे बहुतेक. काय तर असाच राडा दिसतोय. आव मी फक्त एका साईडला कॅमेरा केलाय, कोण कशासाठी, ते दादावरती फोकस करण्यासाठी. इकडच्या साईडची पब्लिक दाखवलीच नाही दुसऱ्या. लयडा बापरे, ह्या टकलू दादांना काय केली कमाल. अरे बस बस बस, चक्कर येईल वहिनींना.
有人，
त्या आमच्या आपल्या कल्याणचा दादा आहेत ना, त्यांच्या मोठ्या वहिनी आहेत, ज्याला आता टकलू दादानं फुगडी खेळवली.
有人。
<laughs> असा गरागराच फिरवला, चक्कर येईल की बिचाऱ्यांना लगेच सगळं. आणि खरा लग्नात डान्समध्ये जीव टाकला असेल ना कोणी, तो असेल टकल्या दादा आणि त्यांची वाईफ नम्रता वहिनी. दोघांनीच सुरुवात केली एकदम मस्त अशा गाण्यावरती. गाणे म्हणजे ते फक्त असे म्युझिक असायचे हो, ते खरं लय भारी वाटतं ते ऐकायला. मी पहिल्यांदाच ऐकलं आणि खूप आनंद घेतला, खूप म्हणजे खूपच. धन्यवाद बरं काय दादा, तुम्ही बघतच असाल. ओ कल्याणचे दादा, ओ ओ मी इकडं हाक देतोय, तिकडं कुठं, अहो नाचा की, ओ दादा नाही ऐकलं वाटतं. हां, तर काय म्हणतोय, कल्याणच्या दादांना धन्यवाद बरं काय, तुमच्यामुळं आज मला एवढे जण भेटले, एवढ्या जणांचा प्रेम भेटला. मी असा एन्जॉय केला जे की माझ्या आयुष्यात देखील कधी मी केला नसता. आणि हो, त्या बोलणाऱ्या कावळ्याजवळ जाऊन त्याची चोचेनं मार पण खाऊन आलो. ते फक्त तुमच्यामुळे शक्य झालं. कधीच मला भेटलं नसतं एवढा एन्जॉय बघायला, करायला. हे बघा, यांचं ते डान्स वेगळाच होता आणि बाबा बाबा बा असा डान्स होता की ते अट्रॅक्टिव्ह, असा नजर पण हटत नव्हती. तरी पण यांनी स्लो स्लो नाचायलेत, कारण नाचून नाचून दमलेत. त्या लोकेश दादा, ओ ओय लोकेश दादा, टकलं पुसून घे, घामानं भिजलाय. इकडं आले बाबा हे डान्सर, असा डान्स करायला लागले. म्हटलं बाबा कोणता डान्स म्हटलं हा, लयच मूडमध्ये आलेले हे डान्सर. असा डुंगडूक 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 एका साईडला चालू होतं त्यांचं. हां, मी पण मग त्यांच्यावरती दिला फोकस करून. म्हटलं आता या दादांना सुट्टीच नाही आपल्या व्हिडिओशिवाय, आपल्या व्हिडिओ त्यांना दाखवायचंच म्हटलं. हे पोरं वगैरे पण लय डान्स केला या पोरांनी तर. आणि दादांचे दोन्ही पोरं, त्यांचा डान्स तुम्ही मागच्या व्हिडिओतच बघितला असाल, लय भारी केलेला त्यांनी पण डान्स. मी डान्सचे व्हिडिओ खूप काढलेत हो, भरपूर भरपूर, म्हणजे एवढे डान्सचे व्हिडिओ काढलेत, एक महिना जरी मी बघत बस.